तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन आलेला आहे अजमेरा फॅशन, ज्याच्यामध्ये तुम्हाला स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीमध्ये सगळे प्रॉडक्ट मिळतात. म्हणजे की काय, sari, suit, lehenga, kids wear, menswear, ethnic wear पर्यंत सगळे कलेक्शन आपल्याला एका छताखाली मिळणार आहे. पण आजचं कलेक्शन जे आहे ना ते आपल्या लाडक्या बहिणींसाठी असणार आहे, जे म्हणजे की आपण पंधराशे रुपये तर आपल्याला सरकारकडून मिळतच आहे. पण जर तुम्ही कपड्याचा व्यवसाय केला तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. तर चला, कुठलं कलेक्शन असणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी तुम्ही बघू शकता या साईडला केवढं जास्त कलेक्शन असतं प्रिंटेड साड्यांचं, म्हणजे की रोजच अशी थप्प्या इथे लावलेल्या असतात, म्हणजे की वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला इथे मिळत असतात. बऱ्याच महिला म्हणजे लाडक्या बहिणीचा जो संधीचा फायदा आहे ना तो घेत आहे. पण जर तुम्ही साड्यांचा व्यवसाय केला तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. ही साडी तुम्ही आरामात साडेतीनशे रुपयाला सेल आउट करू शकता स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीमध्ये, प्रीमियम क्वालिटी. त्याच्यापेक्षा म्हणजे काय हवंय आपल्याला. फर्स्ट मी तुम्हाला दाखवते, इथे कस्टमर आता जस्ट मॉर्निंग म्हणजे सकाळचाच टायमिंग आहे, तर अशी सकाळपासून गर्दी लागलेलीच असते. तसंच तुम्ही सुद्धा इथे येऊ शकता, विजिट करू शकता. नेक्स्ट तुम्ही ऑर्डर ऑनलाईन सुद्धा करू शकता. तर पुढचं तुम्हाला कलेक्शन दाखवते. हे बघू शकता प्रिंटेड मध्ये आहे, वेगळं वेगळं प्रिंट आणि वेगवेगळे याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स मिळणार आहे. म्हणजे कॅटलॉग पीसेस सुद्धा आपण म्हणू शकतो. वेगवेगळ्या प्राइस सेल आउट करायला आपल्याला बेस्ट असतं. तर मग काय असतं ना, आपल्याला बल्क वाईज घ्यायचं, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. बरेच लोक म्हणतात की आम्हाला एक पीस, दोन पीस किंवा चार पीस हवे, तर सिंगल पीस मध्ये अजमेरा फॅशन डील नाही करत. चला मी अजून एक पुढचं कलेक्शन दाखवते. प्रिंटेड मध्ये आहे, एकदम सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल आहे बघा. म्हणजे की असेच गावाकडे डेली वेअरच्या हिशोबाने वेअर करत असतात महिला. प्रिंटेड आहे आणि सुंदर तुम्हाला हे कलेक्शन याच्यामध्ये मिळणार आहे. आणि एक अजून गोष्ट तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्ट दाखवते की पॅकेजिंग तुम्हाला खूप सुंदर येते बघा. जसे कलर्स असले किंवा डिझाईन्स असले त्या पद्धतीने तुम्हाला पॅकेजिंग सुद्धा छान मिळत असते. बऱ्याच महिला साडी जर घेत असतील तर त्याच्या सोबत सोबत तुम्ही त्यांना पॅकेजिंग कशी देत आहात, पॉलिथिन आहे, पाऊच पॅकिंग आहे किंवा बॉक्स पॅकिंग आहे, हे सुद्धा त्या महिला नोटीस करत असतात. म्हणून तुम्ही सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि पुढचं तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवते. हा, आणि अजून एक मेन गोष्ट म्हणजे जर तुम्हाला क्वांटिटीमध्ये एक कलर पाहिजे असेल तर तुम्ही एक कलर सुद्धा इथून परचेसिंग करून घेऊन जाऊ शकता. जसं येलो मध्ये आहे तर स्पेशल येलो मध्ये सुद्धा तुम्हाला हे कलर कॉम्बिनेशन इथे मिळणार आहे. क्वांटिटी मध्ये तुम्ही डिमांड इथे आल्यानंतर करू शकता. या साईडला मी अजून तुम्हाला दाखवते की इथे जे पॅकेजिंग आहे ना या पद्धतीने तुम्हाला पाऊच पॅकेजिंग मिळणार आहे. मी रॅन्डमली तुम्हाला एक एक कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण की तुम्हाला लक्षात यावं की इथे एवढे कलेक्शन ठेवले तर वन बाय वन दाखवण्याचा मी प्रयत्न करेल. मग तुम्हाला जे पण आवडेल किंवा तुम्हाला शंका असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन प्रत्येक प्रॉडक्टचे डिटेल्स विचारू शकता.
जसं हे कलेक्शन मी तुम्हाला दाखवते, जॉर्जेट मटेरियल मध्ये आहे. जॉर्जेट मटेरियल बऱ्याच महिलांना खूपच जास्त आवडत असतं, कारण ना ते हलकं पण असतं आणि वेअर केल्यावर पण म्हणजे लाईट वेट वजनाने पण छान असतं. वेअर केल्यानंतर वाटलंही पाहिजे, खूप सुंदर असतं. जसं जॉर्जेट आहे, वेटलेस आहे, शिफॉन आहे. तुम्हाला जी क्वालिटी किंवा जे क्लॉथ मध्ये तुम्ही युज करत असाल त्या क्लॉथ मध्ये तुम्हाला इथं साड्यांचं कलेक्शन मिळत असतं. अट एवढीच आहे की तुम्हाला बल्क वाईज घ्यावं लागतं. चार सहा आठचं सेट असतं, त्या पद्धतीने आपले जे असतात ना ते कलेक्शन आपल्याला घ्यायचे असतात. पुढचं तुम्ही कलेक्शन बघू शकता, शिफॉन मटेरियल मध्ये आहे, अगदी सुंदर आहे. आहेरांसाठी क्वांटिटी मध्ये अशा कलेक्शन डिमांडेड असतात. बघा टसल्स वगैरे प्रॉपर आहे याच्यामध्ये, सुंदर आणि छान. म्हणजे की सगळ्याच गोष्टी नोटीस करणं खूप महत्वाचं आहे. व्यवसाय करणं म्हणजे छोटी गोष्ट नाहीये. व्यवसायामध्ये सगळ्याच गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही व्यवसाय कसा करू शकता किंवा व्यवसाय केल्यानंतर तुम्ही कस्टमरसोबत डील कसं करू शकता, कस्टमरसोबत बोलू कसं शकता. बऱ्याच प्रश्नांचं उत्तर तुम्हाला इथे आल्यानंतर मिळत असतं. जस्ट तुम्ही आता इथे बघू शकता, म्हणजे असंच रोज माल जो असतो ना, जे प्रोडक्शन असतं ना, प्रॉडक्ट इथे येतच असतात. म्हणून तुम्ही इथे व्हिजिट करा. नवीन नवीन प्रॉडक्ट, नवीन नवीन डिझाईन पॅटर्न तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. कारण एवढंच आहे की व्यवसाय ज्यांना करायचा आहे त्यांना खूप शंका असते, भीती असते की नेमकं व्यवसाय करू पण नेमकं कसा करू शकतो. तर त्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला अजमेरा फॅशन देणार आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.